आई वडिलांसोबत मॉर्निंग वॉकला गेलेल्या आठ वर्षाच्या मुलीवर बिबट्यानं हल्ला केला. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यात ही घटना घडली. आई वडिलांसोबत मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या आठ वर्षाच्या मुलीवर गावाच्या वेशीबाहेर झाडी झुडपात दडून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केला. या चिमुकलीला गंभीर जखमा झाल्या. आई वडिलांना आरडाओरडा केल्यानंतर बिबट पसार झाला. धनश्री टेकाराम घोरमारे असं या चिमुकलीचं नाव आहे. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील तोडमापुरी गावात ही घटना घडली असून या घटनेनं गावात दहशत निर्माण झाली आहे. जखमी मुलीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.